Vanchit Bahujan आघाडीची नेमकी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेमध्ये काय भूमिका आहे? आपण पाहिलं असेल मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत जाणार काँग्रेससोबत जाणार असं म्हणून शेवटी युती झालेली नाही आणि स्वबळावर वंचित बहुजन आघाडीने निवडणुका लढल्या, परंतु वंचित बहुजन आघाडीला याच्यामध्ये यश मिळालं नाही. दोन हजार अठरालाही तेच झालं. त्यानंतर आपण पाहिलं की ज्या विधानसभेच्या निवडणुका आल्या दोन हजार चोवीसच्या, त्या निवडणुकीत देखील तेच घडलं. नेमकं आत्ता भूमिका काय आहे, काय म्हणाले बाळासाहेब आंबेडकर? महानगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकांमध्ये नेमकी वंचितची काय भूमिका आहे आणि यावरती रेखाताई ठाकूर असतील किंवा वंचितचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा अंजलीताई आंबेडकर असतील, नेमकी पहिल्या फळीतल्या या नेत्यांची काय भूमिका आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपण आमच्या या खालच्या बटनावरती, काळ्या बटनावर क्लिक करून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे सारे व्हिडिओज आपल्यापर्यंत येत जातील. नवीन नवीन माहिती वंचित बहुजन आघाडी असेल किंवा इतर राजकीय समीक्षे संदर्भातले व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचतील. तर नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही भूमिका पाहणार आहोत की नेमकी वंचितची काय भूमिका आहे. आज आपण पाहतोय स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र आले, तर दुसरीकडे आपण पाहतोय की राजकीय समीकरणाची जुळवाजुळव सुरू आहे. परंतु या भूमि या पार्श्वभूमीवर देखील आज आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीने अजून आपली भूमिका जाहीर केली नाही. परंतु परवाला म्हणजेच मागच्या आठवड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर आणि अंजलीताई आंबेडकर, त्यासोबतच प्रदेशाध्यक्षा रेखा रेखाताई ठाकूर या कार्य या, या नेत्यांच्या भूमिका काय होत्या, या भूमिका त्यांनी आपल्या मीडियासमोर मांडलेल्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला बघावं लागेल की जी स्थानिक स्वराज्य संस्था विशेषतः महानगरपालिका च्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर वंचितची भूमिका काय आहे, तर अंजलीताई आंबेडकर म्हणतात की आम्ही अशा पक्षांसोबत जाऊ, आम्ही कोणत्याही पक्षासोबत जायला तयार आहोत, फक्त त्याची युती भाजपसोबत असू नये. दुसरीकडे आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकर म्हणतात आम्ही काँग्रेससोबत जायला तयार आहोत, भाजपसोबत मात्र आम्ही जायला तयार नाही, भाजप सोडून आम्ही कोणत्याही पक्षासोबत जायला तयार आहोत. म्हणजे याच्यावर एक लक्षात येतं की वंचित बहुजन आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये युती करणार आहे आणि मग ही युती होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येते. कारण आपण पाहतो एकीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, हे दोन्ही बंधू एकत्र आले आणि या स्टेजवर मात्र कुठेच आपल्याला काँग्रेसचे कोणी नेते दिसलेले नाहीत. काँग्रेसला निमंत्रण होतं का नाही हा खरं तर शोधाचा मुद्दा आहे, परंतु काँग्रेसचे नेते मात्र या सभेला दिसून आलेले नाही. दोन भावाच्या मनोमिलनाच्या वेळी त्या स्टेजवरती सुप्रियाताई सुळे यांची विशेष उपस्थिती जाणवली, परंतु तिथे मात्र काँग्रेस दिसली नाही. काँग्रेस कुठेतरी काँग्रेसला टाळलं असं दिसून येत होतं. मग अशा पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा काँग्रेसकडे युतीचा हात बाळासाहेब आंबेडकर पुढे करत आहेत. मग ही युती होणार आहे का, तर नेमका काय निर्णय असणार आहे? तर बाळासाहेब म्हणतात की भाजप सोडून आम्हाला कोणताही पक्ष चालतो, आम्ही कोणत्याही पक्षासोबत युती करायला तयार आहोत. मग अशा पार्श्वभूमीवर आपल्या लक्षात येतं की ती चर्चा करण्याचे अधिकार मात्र त्यांनी कुणाला दिलेले आहेत? तर बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीची चर्चा करण्याचा अधिकार त्यांनी त्या त्या क्षेत्रातील स्थानिक लेवलला हे अधिकार दिलेले आहेत. स्थानिक नेतृत्व याच्यावर भूमिका घेणार आहे. मग स्थानिक नेतृत्व म्हणजे कोणतं नेतृत्व? तर मग जिल्हा अध्यक्ष असतील किंवा इतर जिल्हा जिल्हा लेवलच्या बॉडीत जे लोक असतील ते अधिकार, ते निर्णय घेतील. आणि म्हणून स्थानिक नेतृत्वाला परिपूर्ण अधिकार हे vanchit bahujan aaghadi देत आहे. त्यांना ते अधिकार देऊन त्यांनी ठरवावं की कोणासोबत युती करायची. फक्त भाजप सोडून आम्ही कोणासोबतही जाऊ शकतो ही मोकळीक आपल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना बाळासाहेब आंबेडकर देतात. कार्यकर्त्यांना स्पष्ट आवाहन करतात आणि त्यांनी मीडियातून जाहीर देखील केलेलं आहे, आम्ही काँग्रेससोबत जायला तयार आहोत. त्यासोबत ते असाही म्हणतात की भाजप सोडून आम्ही कोणासोबतही युती करू शकतो, आम्हाला कोणताच पक्ष हा खरं तर हे नाही, भाजप सोडला तर आम्ही कोणासोबत जायला तयार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला पाहता येईल की महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये नेमकी बाळासाहेब आंबेडकर कोणत्या कोणत्या महानगरपालिकेवर फोकस करत आहेत. त्यामध्ये आपल्याला एक सांगावं लागेल की महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी काही महत्त्वाच्या महानगरपालिका आपल्या फोकस केल्या आहेत. कारण त्या ठिकाणी आपण पाहतो की वंचित बहुजन आघाडीचा एक जनाधार आहे, एक चांगला जनाधार आहे. त्यामध्ये आपल्याला सांगता येईल मुंबई, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अकोला, परभणी. तर ह्या ज्या काही महानगरपालिका आहेत तर या महानगरपालिकेवरती खरं तर मोठ्या प्रमाणात वर्चस्व म्हणजे स्थानिक लेवलला वर्चस्व हे वंचितचं आहे आणि म्हणून vanchit bahujan aaghadi या महानगरपालिकेवर विशेष लक्ष केंद्रित करणार आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात की छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र शिवसेना शिंदे गटाशी युती करण्याचा मानस देखील त्यांचे कार्यकर्ते नेते बोलून दाखवत आहेत. यावरून लक्षात येतं की छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये vanchit bahujan aaghadi ही शिवसेनेशी अर्थात छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना म्हणजे शिंदे गटाशी युती करण्यास इच्छुक आहेत. या ठिकाणी युती झाली तर स्वाभाविक आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचितचा चांगला प्रभाव आहे, सोबतच शिवसेनेचा देखील चांगलाच प्रभाव आहे आणि मग अशा ठिकाणी जर ही युती झाली तर त्या ठिकाणी चांगला प्रभाव वंचित दाखवू शकते, ती संधी वंचित बहुजन आघाडीला आहे. आणि वंचित सोबत युती करून पुढच्याही पक्षाला अर्थात शिवसेना असेल किंवा कोणताही पक्ष असेल त्या पक्षाला देखील एक चांगली संधी आहे. कारण वंचितचं जे काही वर्चस्व आहे ते महानगरपालिकांमध्ये या विशेष या महानगरपालिका म्हणजे ठाणे असेल, संभाजीनगर असेल किंवा नांदेड असेल, परभणी असेल, अकोला असेल या आणि विशेषतः मुंबई यासारख्या महानगरपालिकेवरती स्थानिक स्वराज्य संस्था च्या निवडणुकीत सुद्धा आणि महानगरपालिकेत सुद्धा आपल्याला सांगता येतं की विशेष महत्त्व हे वंचित बहुजन आघाडीला आलेलं आहे. कारण या अनेक वंचित बहुजन आघाडीचे समर्थक हे शहरी भागामध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात हा वंचित समुदाय शहरी भागामध्ये आपल्याला दिसून येतो, महानगरपालिकेमध्ये आहे आणि हे समर्थक असल्या कारणाने यावरती सर्वाधिक लक्ष देण्याचं काम देखील बाळासाहेब आंबेडकर आंबेडकर म्हणतायत करायचं आहे.
बाळासाहेबांची भूमिका ही आपल्याला स्पष्ट दिसून येते की एकूणच या सगळ्या भूमिकेवरून आपल्याला पाहता येतं की भाजप सोडला तर मग शिवसेना असेल, मग शिवसेना शिंदे गट असतील किंवा इकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस असेल, कोणत्याही पक्षासोबत जाण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे, फक्त भाजपसोबत जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आता आपल्या एक लक्षात येईल की उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे आहेत, हे महानगरपालिकेसाठी एकत्र आले आणि मग त्यांच्यावरती टीका देखील वंचित बहुजन आघाडीने केलेली होती. आणि एकीकडे आपण पाहतो की या कार्यक्रमामध्ये काँग्रेस आपल्याला कुठेच दिसत नाही. जाणीवपूर्वक काँग्रेस नाही का किंवा काँग्रेसला टाळलंय का, हा खरं तर त्या लेवलचा मुद्दा आहे, आपण त्यात फारसं पडायला नाही पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने सुप्रियाताई सुळे व्यासपीठावरती ज्या पद्धतीने त्या, त्या वावरत होत्या याच्यावरून लक्षात येतं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि दुसरीकडे आपल्याला सांगता येईल राज ठाकरे हे महानगरपालिकेमध्ये त्रिकूट एकत्र येऊन निवडणुका लढवण्याची दाट शक्यता दिसतीये. काँग्रेसला मात्र बाजूला सारले की काय ही शंका यायला लागली आणि मग अशा पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकर काँग्रेसला युतीचा प्रस्ताव दाखल करतायत किंवा तसं ते मीडियातून जाहीर करतायत की आम्ही काँग्रेससोबत जायला तयार आहोत. याच्यावरती नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या तर आपल्याला सांगता येते की रेखाताई ठाकूर म्हणाल्या की भाजप सोडून आम्ही कोणासोबतही जायला तयार आहोत. अंजलीताई आंबेडकर म्हणाल्या की भाजपसोबत जर कोणी युतीमध्ये असतील तर त्यांच्यासोबत आम्ही जाऊ शकत नाही. ही एक भूमिका अंजलीताई आंबेडकर यांनी मांडलेली आहे. आता पुन्हा आपल्याला सांगता येते की विजय वडेट्टीवार काँग्रेसच्या असं म्हणतात की चांगली गोष्ट आहे, आम्ही हायकमांडशी बोलून घेऊ आणि हा चांगला प्रस्ताव आहे. त्यांनी देखील एक ग्रीन सिग्नल दिल्याचं आपल्याला दिसून येते. दुसरीकडे हायकमांडचा निर्णय आम्ही घेऊ असं देखील ते म्हणाले आणि स्वाभाविक आहे, काँग्रेसची ती संस्कृती आहे, हायकमांडने सांगितल्याशिवाय कुठलाच निर्णय स्थानिक लेवलला होत नाही. कदाचित तसा निर्णय हायकमांडने दिला तर काँग्रेससोबतही युती होण्याची दाट शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. दुसरीकडे आपण पाहतोय की अकोला आपण अकोला महानगरपालिकेमध्ये किंवा अकोल्याच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यांचा तो बालेकिल्ला आहे. आणि मग या ठिकाणी शरद पवार गटाचा किंवा इकडे अजितदादा पवार गटांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा नेमकी नेमकी काय भूमिका असेल या ठिकाणी, तर या ठिकाणी आपण पाहिलं असेल की अमोल मिटकरी हे जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे प्रवक्ते आहेत, नेते आहेत, ते असं म्हणतायत की आम्हालाही आम्ही देखील युतीचा प्रस्ताव घेऊन तयार आहोत आणि स्थानिक आम्ही स्थानिक लेवलला आणि नेत्यांशी चर्चा करून आम्ही देखील कोणासोबतही युतीत जाऊ शकतो. म्हणजे त्यांनी देखील एकूणच वंचित बहुजन आघाडीसोबत जाण्याचा एक ग्रीन सिग्नल आपल्याला दिलेला दिसून येतो. त्यानंतर आपल्याला सांगता येईल की अंतिम निर्णय मात्र बाळासाहेब आंबेडकरांचाच असतो, हे स्वाभाविक आहे. प्रत्येक पक्षामध्ये एक हायकमांडचा निर्णय हा कायम महत्त्वाचा असतो आणि इकडे आपण काँग्रेस असेल किंवा vanchit bahujan aaghadi असेल, बाळासाहेब आंबेडकर जे निर्णय घेतील ते वंचितमध्ये असणार आहे आणि इकडे हायकमांड जे निर्णय घेतील ते स्वाभाविक आहे काँग्रेसमध्ये असणार आहे. परंतु एकूण चित्र बघितल्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांची vanchit bahujan aaghadi अनेक महानगरपालिकेमध्ये प्रभावी आहे आणि प्रभावी मतदार असल्या कारणाने, वंचितचे समर्थक असल्या कारणाने या निवडणुकीमध्ये खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याच पक्षाला खरं तर वंचितला गृहीत धरता येणार नाही, कारण वंचितचा जनाधार हा शहरा शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ग्रामीण भागात तर आहेच आहे, पण महानगरपालिकांमध्ये वर्चस्व अधिक असल्या कारणाने वंचित बहुजन आघाडीला टाळून कुठली ही महानगरपालिकेची निवडणूक कोणत्याच पक्षाला सोपी जाणार नाही. त्यामुळे जो कोणी वंचित सोबत युती करेल स्वाभाविक त्यांच्या जागा अधिक येण्याची शक्यता आहे आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी भाजप सोडला तर बाकी आम्ही सर्व पक्षासोबत जाण्यास तयार आहोत हा ग्रीन सिग्नल दिलाय. त्या त्या स्थानिक लेवलला ते नेतृत्व निर्णय घेतील. म्हणजे जर असं ठरलं की छत्रपती संभाजीनगरमध्ये जर शिवसेना शिंदे गटासोबत vanchit bahujan aaghadi गेली तर स्वाभाविक आहे की त्या ठिकाणी शिवसेनेचा आणि वंचितचा प्रभाव अधिक आहे. नांदेड महानगरपालिकेमध्ये मात्र आपल्याला सांगता येते की नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब हे आता भाजपमध्ये आहेत आणि इथे त्यांचा प्रभाव आहे, परंतु तेवढाच वंचितचा तगडा प्रभाव देखील या नांदेड महानगरपालिकेमध्ये आहे. मग त्या ठिकाणचं स्थानिक नेतृत्व निर्णय घेणार की नेमकं जायचं कोणासोबत, कारण भाजपसोबत तर जाणार नाहीत, मग या ठिकाणी काँग्रेससोबत जर युती झाली तर काही फायदा होतो का, याचा याचंही खरं तर निरीक्षण ही हे पक्ष करत आहेत. आणि म्हणून आपण पाहतोय की vanchit bahujan aaghadi Bhajap सोडून कोणासोबतही जायला तयार आहे आणि सोबतच आपण पाहतोय की त्यांनी काँग्रेसलाही प्रस्ताव एक एकंदरीत दिलेला आहे, मीडियातून प्रस्ताव केलेला आहे की ते तयार आहेत, इच्छुक आहेत काँग्रेससोबत युती करायला. आता खरं तर काँग्रेसच्या हायकमांडचा निर्णय काय असणार आहे, इकडे बाळासाहेबांचा अंतिम निर्णय असणार आहे, तो निर्णय काय असणार आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला टाळून कोणत्याच पक्षाला ही निवडणूक सोपी जाणार नाही आणि म्हणून जो कोणी पक्ष वंचित बहुजन आघाडीसोबत युती करेल स्वाभाविक आहे त्यांना फायदा होऊ शकतो, असं चित्र आता तरी दिसून येत आहे. धन्यवाद.